इस्रायलचे पंतप्रधान करार करण्यासाठी मुंबईमध्ये आले आणि वॉटर ग्रीड करण्याच्या संदर्भात सुरुवात झाली होती, त्याचे टेंडर झाले होते, निविदा प्रसिद्ध होणार होत्या, मात्र सरकार बदललं. उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री झाले, शरद पवारांचं सरकार आलं आणि हा प्रोजेक्ट थांबला.
भाजपचे नेते आमदार Babanrao Lonikar सध्या आपल्यासोबत आहेत. सर, स्वागत आहे आपलं. विरोधकांनी आज बीड आणि परभणीच्या घटनेवरून सभात्याग केलेला आहे, याच्याकडे कसं बघता?
बीड आणि परभणीची घटना दुर्दैवी आहे. या आरोपींना अटक झालेली आहे, यांच्या मुसक्या आवळलेल्या आहेत, त्यांना जेलमध्ये टाकलेलं आहे. अशा घटना मराठवाड्यात किंवा Maharashtra त घडू नये आणि म्हणून फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हे केस चालवल्या पाहिजे आणि आरोपीला जन्मठेप किंवा फाशीची शिक्षा दिली पाहिजे, अशी आमची मागणी आहे. ही मागणी आम्ही सभागृहामध्ये करणार आहोत.
एका मंत्र्याच्या सहकार्याचा या घटनेमध्ये सहभाग आहे असा विरोधकांचा आरोप आहे. मी स्वतः मराठवाड्यातून येता, या घटनेकडे कसं बघता?
या घटनेसंदर्भातल्या बातम्या मी सुद्धा टीव्हीवरती मीडियामध्ये बघितलेल्या आहेत. कायद्यापेक्षा कोणी मोठं नाहीये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी राज्यघटना लिहिली, जो अधिकार शिपायाला आहे तोच मुख्यमंत्र्यांना आहे, राज्यपालाला आहे, राष्ट्रपतीला आहे. आणि एखादा कोणी अपराधी असेल तर त्याच्यावर कारवाई होऊन त्याला शिक्षा झाली पाहिजे आणि फाशी झाली पाहिजे, अशा प्रकारची आमची मागणी आहे.
मराठवाड्याचा एक वॉटर ग्रीड प्रकल्प बऱ्याच वर्षांपासून प्रलंबित आहे, याच्यासाठी तुमच्या माध्यमातून कशा प्रकारे पाठपुरावा सुरू आहे?
मराठवाडा हा कायम दुष्काळ असणारा विभाग आहे, कोरडवाहू शेती आहे, शेतकरी आत्महत्या करतायत आणि म्हणून शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी मिळावं म्हणून इस्रायल आहे, श्रीलंका आहे, ऑस्ट्रेलिया आहे, गुजरात आहे आणि तेलंगणा आहे, या सर्व देशाचा आणि राज्याचा अभ्यास करून आम्ही वॉटर ग्रीडचा डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट बनवला होता. पस्तीस वर्षात कोणत्या जिल्ह्यात किती पाऊस पडला, पस्तीस वर्षात कोण्या जिल्ह्यात किती धरणात पाणी आलं, किती पाणी वाहून गेलं, वर्षभर मेगावॉट कंपनीच्या माध्यमातून इस्रायल सरकारच्या माध्यमातून डी पी आर बनवला, त्यांना तेवीस कोटी रुपयाचा निधी दिला. इस्रायलचे पंतप्रधान करार करण्यासाठी मुंबईमध्ये आले आणि वॉटर ग्रीड करण्याच्या संदर्भात सुरुवात झाली होती, त्याचे टेंडर झाले होते, निविदा प्रसिद्ध होणार होत्या, मात्र सरकार बदललं. उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री झाले, शरद पवारांचं सरकार आलं आणि हा प्रोजेक्ट थांबला.
मात्र आता Devendra Fadnavis साहेबांकडून मराठवाड्याच्या अपेक्षा आहेत. मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी शेतीला पाणी मिळालं पाहिजे, दुष्काळमुक्त मराठवाडा झाला पाहिजे, यासाठी पन्नास हजार कोटी रुपये खर्च करून शेतीचं पाणी, पिण्याचं पाणी, उद्योगाचं पाणी अशा प्रकारची ही भारतातली पहिली वॉटर ग्रीड आम्हाला बनवायची होती. त्याला ब्रेक लागलं. मात्र सुदैवानं आता Devendra Fadnavis साहेब मुख्यमंत्री झाले आहेत आणि त्यांनी Maharashtra भर वॉटर ग्रीडची बाजू आणि भूमिका मांडली होती. ते वॉटर ग्रीडला गती देतील. मराठवाड्यातल्या गोदावरी, दुधना, पूर्णा ह्या मोठ्या नद्या आहेत. आंध्र तेलंगणामध्ये हे पाणी वाहून जातं. उजनीचं पाणी कर्नाटकमध्ये वाहून जातं. इसापूरचं पाणी खाली आंध्र प्रदेशमध्ये वाहून जातं. वाहून जाणारं पाणी थांबवलं पाहिजे आणि मराठवाड्यातली मोठी धरणं एकमेकाला ग्रीडनं जोडायची आहेत मोठ्या बंद पाईपने, आणि हे ग्रीड झाली तर मराठवाड्याचा सुजलाम सुफलाम विकास होऊ शकतो. या संदर्भात आज मी सभागृहामध्ये बोलणार आहे. या विषयावरती आम्ही सभागृहामध्ये मराठवाड्यातले आमदार आवाज उठवणार आहोत आणि देवेंद्रजीकडून अपेक्षा आहे की ते हे करतील.
सलग पाच टर्म परतूरवासियांनी तुम्हाला विधानसभेत पाठवलेलं आहे. अशा वेळी पुढच्या पाच वर्षांसाठी या विधानसभा मतदारसंघाकरता तुमचं व्हिजन काय असणार?
मराठवाड्यातले जे प्रश्न आहेत ते सभागृहात मांडू, मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्याकडे मांडू आणि मराठवाड्याच्या विकासासाठी सभागृहात वेळ प्रसंगी जे जे करावं लागेल ते करू आणि मराठवाड्याला न्याय देण्याचा प्रयत्न करू. माझ्या मतदारसंघात मी तीनशे गावाची वॉटर ग्रीड इस्रायलच्या धर्तीवर बनवलेली आहे. दोनशे गावात आज फिल्टरचं पाणी चालू झालेलं आहे. गोरगरीब लोकांना नदीचं किंवा बोरचं दूषित पाणी प्यावं लागत होतं, वड्याचं पाणी लोक पित होते. आज ड्रीम प्रोजेक्ट मी माझ्या मतदारसंघाचा बनवला. याच धर्तीवर आम्हाला आता मराठवाडा वॉटर ग्रीड करायची आहे.
भाजपमध्ये मंत्रिपदावरून कुठेतरी धुसफूस सुरू आहे असं विरोधकांचं म्हणणं आहे. तुम्ही स्वतः भाजपचे नेते आहेत, खरंच अशी काही धुसफूस सुरू आहे का मंत्रिपदावर?
हे बघा, जे लोक पाच पाच सहा सहा वेळा निवडून येतात त्यांची सिनियरिटी असते, काम असतं. मंत्री कुणाला व्हावं वाटत नाही. मलाही मंत्री व्हायचं होतं, माझंही मंत्रिपदाच्या यादीत नाव होतं. मी पाच वेळा निवडून आलो. राज्यभरामध्ये अठरा हजार गावात फिल्टरच्या पाण्याच्या योजना केल्या. एक कोटी लोकांच्या घरामध्ये स्वच्छतागृह बांधून दिली. माझं खातं पहिल्या दहा लोकांमध्ये टॉप टेन मध्ये होतं. अपेक्षा होती मराठवाड्याची, पण नाही झालो. याचा अर्थ आम्ही नाराज आहोत असं होत नाही. आणि असलं तरी शेवटी जनतेसाठी काम करायचं आहे. सरकारकडून मराठवाड्याचे प्रश्न सोडवायचे आहेत आणि ते सोडवण्यासाठी सरकारशी सभागृहात भूमिका मांडू. तारांकित प्रश्न आहेत, लक्षवेधी आहेत, अर्ध्या तासाच्या चर्चा आहेत आणि वेळ प्रसंगी संघर्ष करू मराठवाड्यासाठी.
धन्यवाद सर MahaMTBशी संवाद साधल्याबद्दल. तर हे होते भाजपचे नेते आमदार बबनराव लोणीकर. कॅमेरामन आलेख चाळकेसह मी सुहास शेलार, MahaMTB, Nagpur.